फूडबीजचे नाश्ता सेंटर ट्रेनिंग खूपच पॉप्युलर आहे. अनेक जण अगदी लांबून या ट्रेनिंगमध्ये सहभागी होण्यासाठी येतात. आता हेच पहा ना, श्रेणिका कडोले मॅडम कर्नाटकमधील कागवाड येथून आलेले आहेत. संदीप मिरजकर सर औदुंबर येथून आले आहेत, तर विकास ढोणे सर संगमनेर येथून आले आहेत. ट्रेनिंगबद्दलच्या यांच्या प्रतिक्रिया आता आपण ऐकूया.
नमस्कार, मी श्रेणिका कडोले. आम्ही कर्नाटकामधून आलो आहे, कागवाडवरून. FoodBiz आम्ही म्हणजे आम्हाला कुठं मिळलं नाही, पण अ, बेंगलोरला आम्ही बघितलो. तिथल्यापेक्षा इथं चांगलं वाटलं कोल्हापूरला, म्हणून आम्ही आलो इकडं. आणि खूप छान शिकवतात, टेस्ट पण मस्त आहे, छान आहे. Thank you.
नमस्कार, मी संदीप मिरजकर, अंकलखोप औदुंबर तिथून आलो आहे. मी याच्या अगोदर पण पुण्याला एक ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग घेतलं. त्यांच्यापेक्षा यांचं खूप छान असं मला वाटलं आणि टेस्ट पण अगदी ऑथेंटिक टेस्ट आहे, खूप छान टेस्ट आहे. खूप मी यांना
नमस्कार, माझं नाव विकास विष्णू ढोणे. मी अहिल्यानगर जिल्ह्यातून, संगमनेर हा माझा तालुका, तिथून आलो आहे. आज फूड बीजमध्ये आल्यानंतर खूप असं चांगला असा एक्सपिरियन्स आम्हाला इथे आला आहे. शेफ दादांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला समजून सांगितलं. जे जे सांगितलं ते सगळ्यांना समजल, सगळ्यांना पटल आणि एकदम साध्या सरळ सुटसुटीत भाषेत त्यांनी व्यवस्थित सांगितलं आणि टेस्ट, क्वालिटी सगळी जशी पाहिजे तशी एक नंबर भेटली आणि खूप छान वाटलं.
Yes, thank you sir.
Thank you.
Thank you, thank you.